नमस्कार, मी डॉक्टर शैलजा मुळबागल वजन कमी करताना या सत्रातलं दुसरं व्यायामाचं सेशन दाखवणार आहे. <clears throat> तत्पूर्वी एक दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल आपण आठवण करून घेऊया. एक गोष्ट म्हणजे आपल्याला वजन कमी करायचं आहे म्हणजे कॅलरी डिफिसिट करायचं आहे. म्हणजे काय की जितक्या कॅलरीज आपण वापरतो त्याच्यापेक्षा कमी कॅलरीज शरीरात जातील असं बघायचं आहे. तर तुम्ही जर बैठं काम करत असाल तर साधारण 1500 कॅलरीजपर्यंत खर्च कराल, परंतु त्याला जर व्यायामाची जोड दिली तर तुम्ही आणखी 300-400 कॅलरीज त्यात वाढवू शकतात आणि तरीसुद्धा डेफिसिट पण तुमचं करणं जास्त सोपं जाऊ शकतं. म्हणून पण व्यायाम केला पाहिजे. व्यायामाचे इतर अनेक फायदे आहेत, परंतु कॅलरी डेफिसिटच्या दृष्टीने मी तुम्हाला सांगते की व्यायाम केल्याने तुम्हाला थोड्या जास्त कॅलरीज खायची मुभा मिळू शकते. <clears throat> आता जास्त कॅलरीज कोण वापरतं? मोठे मोठे स्नायू वापरतात. म्हणजे मांडीचे, पोटाचे, सीटचे हे मोठे मोठे स्नायू आहेत आणि ते जास्त कॅलरीज वापरतात, म्हणून आपण त्यांचे व्यायाम भरपूर करतो. साधारण 1 तास जर तुम्ही मीडियम इंटेन्सिटीनी हे स्नायू वापरले तर 400 कॅलरीज तर तुम्ही सहज खर्च करू शकता. तर आपण आज बघणार आहोत की आज बसूनचे व्यायाम करणार आहोत, खुर्चीवरचे व्यायाम करणार आहोत. कारण काय होतं की कधी कधी आपल्याला असं होतं की मला खाली बसता येत नाही, मला गुडघ्याचे प्रॉब्लेम्स आहेत, मला हे करता येत नाही, खांद्याचे प्रॉब्लेम्स आहेत. असे प्रॉब्लेम्सची आपल्याला कारणं आपणच देत असतो, परंतु ही कुठलीही कारणं द्यायची गरज पडू नये आणि कुठलीही अवस्था असली तरी तुम्ही व्यायाम करू शकता हे दाखवण्यासाठी ही 3-4 सत्र आहेत की ज्यात प्रथम मी उभं राहूनचे व्यायाम दाखवले, आज मी खुर्चीवर बसूनची दाखवणार आहे. गुडघे दुखत असले तरी खुर्चीवर बसून तर करूच शकतात, मग खाली बसून ज्यांना जमतं ते पण दाखवणार आहे. पुढच्या वेळेस मी पाठीवर झोपूनचे व्यायाम दाखवेन. कुठल्याही प्रकारे तुम्ही कॅलरीज बर्न करू शकतात, व्यायाम करू शकतात आणि त्याचे फायदे अनुभवू शकतात. सुरू करूया. प्रथम खुर्चीवरचे व्यायाम. खुर्ची घेतली आहे, खुर्चीच्या टोकाला बसली आहे मी. पावलं जमिनीवर छान ठेवलेली आहे, टेकवून पूर्णपणे, अधांतरी नाही ठेवायची, ती नीट टेकवून ठेवायची. आणि आता आपण 3-4 सोपे सोपे परंतु उपयुक्त व्यायाम बघणार आहोत, ज्यात आपण मोठे स्नायू वापरणार आहोत. पहिला व्यायाम आहे सगळ्यात सोपा, पाय नुसतेच वर उचलायचा. तर सुरू करते. हात कोपरं कमरेपाशी ठेवा, हाताचे पंजे खालच्या दिशेने, आणि आता हे हात हलणार नाहीयेत, पाय येऊन हाताला टप्पा देणार आहेत. तर दाखवते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कितीही करू शकतो आपण. 11, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. असं कितीही वेळ तुम्ही करू शकता. हा अतिशय लो इंटेन्सिटी व्यायाम आहे. हा आधी करण्याचं कारण म्हणजे थोडंसं आपलं शरीर वॉर्मअप होतं. कुठलाही व्यायाम करताना आधी थोडं वॉर्मअप करणं चांगलं असतं. जेव्हा आपण उभे होतो तेव्हा मी उभं राहून चालायचा वॉर्मअपचा व्यायाम दाखवला होता. आता हा बसूनचा थोडासा चालण्यासारखाच पण सोपा व्यायाम आहे की ज्याच्याने तुमचं शरीर थोडं तरी वॉर्मअप होतं. ठीक आहे. आता दुसरा व्यायाम बघूया. आता आपण पायात अंतर ठेवणार आहोत आणि सरळ बसणार आहोत. एकदा या बाजूला वाकणार आहोत आणि एकदा या बाजूला वाकणार आहोत. ठीक आहे. हे पण मी तुम्हाला 20 वेळा करून दाखवते. आपण करायचा प्रयत्न करूया. किती करता याला महत्त्व नाही आहे, परंतु कसे करतात याला महत्त्व आहे. त्यामुळे पोटाचे स्नायू वापरा, मांडीचे स्नायू वापरा आणि जा पुढे. 1, 2, शरीर पण पुढे न्यायचं आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. ठीक आहे. सुरुवातीला 10 करा, 10च्या नंतर 20 करा, 30 पर्यंत करायला हरकत नाही. प्रत्येक व्यायाम 30 पर्यंत करायचा. साधारण 5 ते 10 व्यायाम शोधून काढायचे आपल्याला आवडतात ते आणि ते करत राहायचे. आता हे झाले आतला स्नायू वापरला, बाहेरचा स्नायू वापरला, पुढचा स्नायू वापरला. पण पोटाचे हे साईडचे मसल्स वापरले आपण. पोटाचा मधला भाग पण वापरायला पाहिजे. म्हणून आपण पुढे जाणार आहोत आता. तर हे हात जवळ ओढायचे. आता पुढे वाकायचं. 1 मागे, 2 मागे, 3 मागे, 4 मागे, 5 मागे, 6 मागे, 7 मागे, 8 मागे, 9 मागे, 10 आणि मागे. पोटावरच जास्तीत जास्त चरबी असू शकते, तिच्यासाठी हे सगळे व्यायाम अत्यंत उपयुक्त आहे. पुढचा व्यायाम बघूया.
आता तुम्ही साधा हा व्यायाम केलात, वर खाली जायचा, त्याच्याऐवजी तुम्ही हात वरती ठेवून एल्बो टू the नीचा जो आपण उभं राहून केला तो पण व्यायाम करू शकता. 10 वेळा दाखवते. सुरू करते. 1, बघा वाकडं झालंय. 2, स्पाइन ट्विस्ट झालाय असा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. ठीक आहे, मस्त. आता आपण नेहमी खुर्चीवर बसतो आणि उभं राहतो. ही ॲक्शन तर आपण सहजच करतो. एवढंच की हात पुढे ठेवलेत आणि मग उठलात तर तुम्हाला उठबस करणं सोपं जाईल. तर आपण हात पुढे घेऊया, वर उठायचं आणि खाली बसायचं. हा एक व्यायाम आपण 10 वेळा करणार आहोत. ठीक आहे. पायांवर वजन जातं, त्याच्यानी मांड्या ताकदवान होतात. हात पुढे घ्या, उठा, खाली बसा, उठा, खाली बसा, उभे राहा. 3, उभे राहा. 4, उभे राहा. 5, उभं राहायचंय. 6, उभं राहायचंय. 7 आणि एकदा 8, अजून 2 वेळा उभं राहायचंय. 9, परत उभं राहायचंय आणि 10. स्पीड पण महत्त्वाचा नाही आहे, तुम्हाला जमेल त्या स्पीडनी करा. जितकं जास्त स्पीडनी कराल तितकं तुमचं हृदयसुद्धा जास्त काम करेल आणि तुम्हाला कार्डिओव्हास्क्युलर एक्सरसाइज पण मिळेलच त्याच्याबरोबर. ठीक आहे, हळूहळू केलं तर तरीसुद्धा फायदा होणारच आहे. हे झाले खुर्चीवर बसल्या बसल्या करायचे व्यायाम. आता एक व्यायाम मी तुम्हाला खुर्चीच्या समोर उभं राहून करायचा दाखवणार आहे. ठीक आहे, हा पण सर्वांग सुंदर व्यायाम आहे आणि हा थोडासा ताण देण्याचा व्यायाम आहे, परंतु तो सर्वांग सुंदर असल्यामुळे सगळे स्नायू शरीरातले वापरले जाणार आहेत आणि कॅलरीज पण भरपूर खर्च होणार आहेत. तर दाखवते. आता खुर्ची मी माझ्याकडे घेतली आहे तोंड करून आणि त्याच्या समोर उभी राहिली आहे. हात खुर्चीवर ठेवलेत, खांदे खुर्चीच्या खांदे मनगटाच्या वरती आहेत. मागे चालत गेली आहे, पायामध्ये भरपूर अंतर ठेवलं आहे. ठीक आहे, हे अंतर ठेवल्यानंतर आता मी व्यायाम सुरू करणार आहे. हा आहे अधोमुख श्वानासन आणि ऊर्ध्वमुख श्वानासन. हे दोन व्यायाम आहेत, त्यांचं एकत्रीकरण आहे आणि खुर्चीवर केल्यामुळे ते बरंचसं सोपं जातं. जमिनीवर करतात पण हे खुर्चीवरचं व्हेरिएशन आहे, तर ते दाखवते. हे आहे अधोमुख श्वानासन. मांड्या मागे ढकलायच्या आहेत आणि खाली जायचं.
ठीक आहे, ही पोझिशन. मग डोकं उचलून, पाठ उचलून, सीट उचलून, टाचा उचलून पुढे यायचं आहे. वर बघायचं, परत मागे जायचं, परत पुढे यायचं. ठीक आहे, हा थोडासा इंटेन्स व्यायाम आहे, परंतु ह्याच्याने ताण इतका छान बसतो की हा थोडाफार तरी करायचे प्रयत्न करा. प्रयत्न केल्यावर जमणारच आहे. ठीक आहे, 3, सुरू करूया. वर बघायचं. 4, ऊर्ध्वमुख, वर बघणारा श्वान, अधोमुख. 5, वर बघायचंय, मागे जायचं. 6, सुरुवातीला 5 जमले तरी चालतील. वर बघायचं, मागे जायचं. 7, 5 नंतरचा टप्पा आहे 8. 8 वेळा करा आणि जर जमलंच तर आणखी 2 वेळा हळूहळू ऍड करायचे. आणि हे 9 आणि हे शेवटचं 10. ह्याच्याने सगळ्या शरीराला उत्तम ताण बसलाय मला. पुढचा भाग ताणला गेला होता, आता हा मागचा भाग ताणला गेलाय आणि असं कसं ओपन झाल्यासारखं वाटतं. ताणाने नेहमी आतमधलं चलनवलन छान वाढतं आणि सगळे जे ताण असतात आणि त्याच्यामुळे घट्ट झालेलं असतं शरीर, किंवा झोपल्यानंतरही सगळं शरीर कसं आखडतं, तर ते आखडलेलं शरीर मोकळं होतं. त्यामुळे हा व्यायाम पण अतिशय उत्तम आहे आणि तुम्ही इन्क्लूड करावा असं मला वाटतं रोजच्या तुमच्या व्यायामाच्या रुटीनमध्ये. तर हे झाले खुर्चीवरचे व्यायाम. आता आपण खाली बसूनचे व्यायाम बघूया. शक्य असल्यास खाली बसावं, पण खुर्चीवरचे व्यायामही तितकेच उपयुक्त आहेत की जितके खाली बसायचे व्यायाम आहेत. त्यामुळे कुठलाही व्यायाम हा कमी नसतोच. तर खाली बसून आपण परत एकदा पाय पसरणार आहोत असे, जे तिथे बसून आपण खुर्चीवर बसून पायातलं अंतर ठेवलं तसंच आपण बसून पण अंतर ठेवू शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवा, शरीर पुढे आणायचं. शरीर पुढे आणल्यामुळे काय होतं, पोटही वापरलं जातं आणि मांडी पण वापरली जाते. ठीक आहे, हेच मोठे स्नायू आहेत, तर इथल्या स्नायूंवर कायम फोकस पाहिजे तुमचा. आता दाखवते. एकदा उजवीकडे जायचं, शरीराने जायचं, मागे यायचं, डावीकडे जायचं, मागे यायचं, परत उजवीकडे जायचं, शरीराने जायचं. 3, शरीर पुढे न्यायचं. 4, ऑपोजिट साईडला असल्यामुळे हा खांदा पुढे आणून पुढे जायचं. 5, खांदा वळवा, शरीर वळवा, पुढे जाऊन मागे या. 6, पुढे जायचं. 7, वजन शिफ्ट होतं, इकडे वजन शिफ्ट झालं, पुढे गेलात. 8, परत इकडे वजन शिफ्ट झालं, पुढे गेलात. 9, वजन या बाजूला गेलं, पुढे गेलात आणि मागे आलात. 10. ठीक आहे. <clears throat> याच्यात पाय सरळ ठेवण्याला खूप महत्त्व आहे. पाय जर सरळ ठेवलं तर हे सगळे स्नायू हाडाच्या जवळ असे घट्ट होतात आणि त्यांचा टोन वाढतो. टोन चांगले असल्या स्नायूचा की तुम्हाला चपळपणा येतो आणि तुमच्या हालचाली अतिशय चपळ आणि सहज होणाऱ्या दिसायला लागतात. तर चपळपणा येण्यासाठी पाय सरळ ठेवणं आणि स्नायू हाडाच्या दिशेने घट्ट आवळून धरणं हे पण तुम्ही हळूहळू प्रयत्नाने शिकू शकतात. ठीक आहे. हा झाला बसूनचा व्यायाम. आता बसूनचा आणखी एक व्यायाम दाखवते. <clears throat> हा आपला ऊर्ध्वमुख आणि अधोमुख श्वानासना सारखाच व्यायाम आहे. तर हात मी पुढे ठेवणार आहे आणि खाली जाणार आहे. ठीक आहे. थोडासा तसा आहे, खूप पूर्ण नाही तरी. हे खरं तर बालासन आहे. तर आपण खाली गेलेलो आहे, पुढे येऊया. आता पुढे यायचं, मागे जायचं. पूर्ण आसनात गेलं नाही तरी चालेल, फक्त पुढे यायचं आणि मागे यायचं. एवढं केलं तरी सुद्धा पोटाला भरपूर व्यायाम होतो. मागे जायचं. 3, पुढे यायचं, मागे जायचं. 4, पुढे या, मागे जा. 5, पुढे या, मागे जा. 6, पुढे या, मागे जा. 7, पुढे, मागे. 8, पुढे, मागे. 9, पुढे, मागे. 10. ठीक आहे. मग डोकं टेकून आरामात विश्रांती घ्या. विश्रांती घेतल्यानंतर परत वरती उठून येऊन बसायचं आहे. ठीक आहे. आता ज्यांना गुडघ्याचं दुखणं असतं त्यांना जर खाली बसून करता आलं तर हा व्यायाम खरं तर खूप चांगला आहे. ह्याच्यात काही तुम्हाला पूर्ण बसायची पण गरज नाही. असे पाय ठेवायचे, सहजपणे पाय ठेवायचे, सरळ पाय ठेवायचे. ठीक आहे. हात मागे ठेवले तरी चालतील किंवा पुढे ठेवले तरी चालतील. मी पुढे ठेवून दाखवू शकते, परंतु आधी मी तुम्हाला मागे ठेवून दाखवते 5 वेळा आणि मग पुढे ठेवून दाखवते. तर जर कठीण जात असेल तर मागे ठेवायचे, सहज जमत असेल तर पुढे ठेवायचे. फक्त गुडघे एका बाजूला वळवायचे. 90 अंशाचा हा कोन, हा 90 अंशाचा कोन. मग दुसऱ्या बाजूला न्यायचेत, परत या बाजूला न्यायचेत, परत दुसऱ्या बाजूला न्यायचेत.
या बाजूला न्यायचे, दुसऱ्या बाजूला न्यायचे, या बाजूला न्यायचे. 3, अजून 2 वेळा, या बाजूला, या बाजूला, 4, या बाजूला आणि या बाजूला, 5. ठीक आहे. शक्य झाल्यास हात पुढे घेऊन करा. उजव्याकडे मध्ये यायचं, डावीकडे मध्ये यायचं, उजवीकडे मध्ये यायचं, डावीकडे मध्ये यायचं, उजवीकडे मध्ये यायचं, डावीकडे मध्ये यायचं, उजव्या बाजूला जायचं, मध्ये यायचं, डाव्या बाजूला जायचं, मध्ये यायचं. शेवटचं एकदा उजवीकडे आणि मग डावीकडे. थोडंसं पुढे सरकलं जातं त्याच्याने, <clears throat> परत जागेवर जाते. तुम्ही अतिशय ॲडव्हेंचरस असाल. तर आता आपण पाय जवळ घेऊया आणि एक छान व्यायाम दाखवते, गुडघ्यांसाठीच आहे तो सुद्धा. गुडघ्यांचे व्यायाम करावे कारण गुडघ्यांवर बरंच वजन पडतं, तर गुडघ्यांना स्ट्रॉंग बनवणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपण पावलं जवळ घेऊया आणि बटरफ्लाय पोश्चर करूया. पायाची बोटं हाताने धरायची आहेत आणि हे फुलपाखराचं म्हणजे बटरफ्लाय पोश्चर आहे. तर त्याला वरती आणि खाली मांड्या उचलायच्या आहेत आणि खाली न्यायच्या आहेत. आत बाहेर, बाहेर ढकलाव्या लागतात, आत ओढून घ्याव्या लागतात, बाहेर ढकलायच्या, आत ओढून घ्यायच्या, बाहेर ढकलायच्या, आत ओढून घ्यायच्या. 3, बाहेर, 4, बाहेर, 5, बाहेर, 6, बाहेर, 7, बाहेर, 8, बाहेर, 9, बाहेर आणि 10. छान. ठीक आहे. तर इथे आपण गुडघ्यांचे व्यायाम बघितले. गुडघ्यांवर आपण आपलं वजन सगळं नेहमी ना आपण शरीर ढिलं सोडतो, त्यामुळे ते सगळं गुडघ्यांवर येत असतं. आपण उभं राहताना जर आपण आपलं ओटीपोट उचलून धरलं तर मग आपल्या वरच्या शरीराचं वजन मांड्यांवर जात नाही आणि मांड्यांवरनं ते गुडघ्यांवर जात नाही. त्यामुळे तुम्ही पोश्चर ठेवताना नेहमी ओटीपोट उचलून उभे राहत जा किंवा ओटीपोट उचलून बसत जा. आता बघा मी कशी ताठ बसली आहे, तसं ताठ बसलं तर हे सगळं वजन असं सगळं खाली खाली जाऊन गुडघ्यांवर जात नाही. तर गुडघ्यांची काळजी घ्या, कारण वजनाचा परिणाम गुडघ्यांवर खूप जास्त होतो. म्हणून मग त्यांच्यावर वजनाचा परिणाम होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला पोट ओढून वरती घेणं, ओटीपोट ओढून वर घेणं हे नेहमी मधून मधून करायची सवय करायची. एकदा सवय झाली की मग ते आपोआप वर राहायला लागतं. ठीक आहे. आता हे झाले बसूनचे व्यायाम. आता तुम्हाला मी आणखी एक व्यायाम दाखवणार आहे की जो पोटासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्याचं नाव आहे चक्की चालनासन. आता चक्की सगळ्यांना माहीत असते, गोल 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 फिरवायची असते. तसं हे चक्की चालनासन तसंच आहे, गोल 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 फिरायचंच आहे. बघूया आपण. पाय पसरतेत मी, जितके सहजपणे पसरता येतील तितकेच लांब ठेवायचे. खूप अगदी एवढे लांब ठेवले पाहिजे वगैरे काही गरज नाहीये, सहजपणे ठेवता येतील तेवढे ठेवायचे. आता असे हात पुढे करून एकमेकांमध्ये गुंफायचे. ठीक आहे. उजवी एका बाजूला जायचंय आणि तिथून गोल फिरून दुसऱ्या बाजूला जायचं. मग हात शरीराकडे नेऊन परत एकदा पुढे जायचं, गोल फिरून चक्की फिरवत फिरवत मागे यायचं आहे. लक्षात ठेवा, हातांनी तुम्ही फिरवू शकाल, पण हातांनी नाही नुसतं फिरवायचं, शरीराने फिरवायचं. कसं? तर शरीराने पुढे जायचं, शरीर फिरवायचं, मग पोटालाही व्यायाम होतो आणि मांड्यांनाही व्यायाम होतो. सुरू करूया. 1, 5 वेळा एका बाजूनी करू, 5 वेळा दुसऱ्या बाजूनी. 2, 3, 4 आणि 5. आता दुसऱ्या बाजूनी करूया. 1, मी हात जरी घेत असले, हलवत असले तरी माझं शरीराकडे लक्ष आहे. 2, 3, 4 आणि 5. हा व्यायाम करायला खूप मजा पण येते आणि याचा फायदा पण खूप होतो. हा जरूर करा. <clears throat> याच्याने पोटाला खूपच फायदा होतो आणि आतल्या मांडीचे स्नायू, पुढच्या मांडीचे स्नायू सुद्धा चांगले वापरले जातात. पाय जवळ घेऊया आणि विश्रांती घेऊया. मध्ये मध्ये थोडी विश्रांती घ्यायला हरकत नाही. त्याच्यामुळे काय होईल की तुम्ही तो व्यायाम जास्त भराभर पण करू शकाल. म्हणजे आता मी अगदी हळूहळू केला, परंतु जर मी विश्रांती घेतलेली असेल मध्ये तर मी जोरजोरात चक्की चालवू शकते अशी भराभरा भराभरा. ती भराभरा चालवल्याने काय होईल, हृदयावर जास्त चांगला परिणाम होईल. ठीक आहे. आता आणखी एक व्यायाम जो आहे योगामध्ये, तो म्हणजे सर्वांग सुंदर व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. तर आज आपण सूर्यनमस्कार बघणार आहोत. सूर्यनमस्कार हा येण्यासाठी आपल्याला वाटतं की खूप अधोमुख ऊर्ध्वमुख श्वानासन, पुढे वाकणं मागे वाकणं याची खूप सराव करावा लागतो. खरंय, करावा लागतोच खूप सराव, परंतु आपल्याला इंटेन्सिटीशी कमी घेणं असून आपल्याला ते ॲक्शन्स करून आपले ते स्नायू वापरायचे हे जास्त आपलं लक्ष आहे. त्यामुळे सहजपणे करता येणारा सूर्यनमस्कार आहे तो आपण बघणार आहोत. आणि मग तो सहजपणे करता येणारा तुम्हाला करून 2 वेळा नाही, 4 वेळा नाही, 8 वेळा, 10 वेळा असं करायला लागलात की हळूहळू तुम्हाला आणखी त्याच्यातलं कठीणपणे करायचं सुद्धा प्रकार यायला लागेल. परंतु सुरुवातीला साधा साधाच करा आणि म्हणून मी तुम्हाला कठीणपेक्षा आधी साधाचाच दाखवणार आहे. चला, सूर्यनमस्कारासाठी मॅट मागच्या बाजूला मोकळी सोडून पुढे उभं राहायचंय. पूर्वीच्या काळी सूर्यनमस्कार सकाळी उठून करायचे, सूर्याच्या समोर करायचे, त्यांना व्हिटॅमिन डी वगैरे पण मिळायचं. परंतु आज पण घरात करतो, हरकत नाही. हवा चांगली खेळती असेल तर तुम्हाला घरात पण करायला हरकत नाही. तर आता हात जोडायचे आहेत, डोळे मिटायचे आहेत, सूर्याला डोळ्यासमोर आणायचं आहे. सूर्य आपल्याला ऊर्जा देतो, त्यामुळे सूर्यदेवतेला नमस्कार करूया आणि एक सरेंडरची भावना पाहिजे मनात. ओम सूर्याय नमः. डोळे उघडायचे, श्वास घेत घेत हात वर करायचे. श्वास सोडत सोडत थोडंसं मागे जायचंय. मागे जाताना मांडी तिथे वाकून मागे जायचं. डोकं मागे, हात थोडेसे पुढे असतात. परत मागे यायचं आणि श्वास सोडत सोडत खाली हात ठेवायचे. आता खाली हात टेकले नाहीत तर गुडघे वाकवले तरी चालतील, पण पंजे पावलांच्या शेजारी ठेवायचे. मग परत श्वास घ्यायचा, एक पाय मागे ठेवायचा, गुडघा टेकायचा आणि समोर बघायचं. त्याच्यानंतर दुसरा पाय मागे घ्यायचा, गुडघे टेकलेलेच आहेत <coughs> आणि मागे जायचं. आता पुढे बघायचं आणि श्वास घेत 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 छाती आणि हनवटी खाली टेकवायची. ठीक आहे, हा अष्टांग झाला. 2 पंजे, 2 पावलं, 2 गुडघे, छाती आणि हनवटी, हा अष्टांग नमस्कार झाला. सीट वरती आहे एवढं लक्ष ठेवा. त्याच्यानंतर मग परत हनवटी छातीवर उचलून घ्यायची, गुडघे वर उचलायचे आणि वर बघायचं. मग पाठीमागे जायचं, श्वास सोडत सोडत अधोमुख श्वानासनात जायचं. श्वास घेऊन डावा पाय पुढे आणायचा, येईल तितका. सुरुवातीला इतकाच येतो, इतका आला की आपल्याला पुढे नाही आणतायत, तर त्याच्यासाठी गुडघा उचलायचा आणि पाऊल पुढे न्यायचं. आपण गुडघ्यानी पुढे गेलो की कमी येतो, पावलानी पुढे जा, पाऊल पुढे न्या, म्हणजे बरोबर येत आहेत. हा हात थोडासा वर उचलला तरी चालतो. नंतर दुसरा पाय पुढे घ्यायचा.
वाकायचं, गुडघे वाकलेले असले तरी चालेल. नमस्कार करायचा, परत मागे जायचं आणि वरती येऊन नमस्कार करायचा. हा सूर्यनमस्कार आहे. याच्यामध्ये 12 व्यायाम आहेत आणि प्रत्येक वेळी एक श्वास घ्यायचा, एक ॲक्शन करायची, श्वास सोडायचा, दुसरी ॲक्शन करायची. आता मी तुम्हाला जर वर्णन करून सांगत होते, परंतु श्वासाबरोबर ह्या ॲक्शन्स कशा करायच्या हे पुन्हा आणखी एक सूर्यनमस्कार करून दाखवते आता. सूर्याचं दुसरं नाव आहे मित्र. 12 नावं आहेत सूर्याची. ती सगळी म्हटली तर 12 वेळा सूर्यनमस्कार सहज होतो. ओम मित्राय नमः. श्वास घ्यायचा आहे, हात वर करायचे, श्वास सोडायचा, हात मागे न्यायचे आणि मागे वाकायचं, श्वास घ्यायचा, वर यायचं, श्वास सोडायचा, दोन्ही हात जमिनीवर ठेवायचे, श्वास घ्यायचा, डावा पाय मागे करायचा, समोर बघायचं, श्वास घ्यायचा, उजवा पाय मागे करायचा, दोन्ही पावलं जमिनीवर ठेवून हनवटी आतमध्ये ओढून घ्यायची, अधोमुख श्वानासनात. श्वास घ्यायचा, गुडघे टेकून छाती टेकवायची, सोडत छाती आणि हनवटी उचलून वर बघायचं, श्वास सोडत सोडत परत मागे जायचं, श्वास घेऊन उजवा पाय पुढे आणायचा, श्वास सोडून डावा पाय मागे आणायचा, पुढे आणायचा, खाली वाकायचं, श्वास घेत परत वर हात न्यायचे, श्वास सोडत मागे न्यायचे, श्वास घेत वर यायचं, श्वास सोडत नमस्कार करायचा. अशा प्रकारे हे 12 व्यायाम आहेत, 12 पार्ट्स आहेत सूर्यनमस्काराचे. तर प्रयत्न करा. सूर्यनमस्कार हा सर्वांगीण व्यायाम आहे, तो जमला तर तुम्हाला एका दिवशी तेवढंच केलं तरी पुरे आहे. ठीक आहे, धन्यवाद. आजचा आपला सेशन इथंच थांबवते मी. बरेच व्यायाम झालेले आहेत. पुढच्या वेळेस आपण आडवं पडून करण्याचे आसनं बघूया. आसनं न म्हणण्यापेक्षा व्यायामच बघूया. हे सगळे वजन कमी करायसाठी उपयुक्त व्यायाम आहेत. बघत राहा Sucheta Swasthamचं वजन कमी करतानाचे सेशन्स. पुन्हा भेटूया.